दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील प्रसिद्ध वरसोली बीचवर धक्कादायक घटना घडली आहे. बहिणीच्या प्रेमसंबंधांचा राग मनात धरून तिच्या भावानं प्रियकराला हॉकी स्टिकनं गंभीर जखमी केल्याचं समोर आलंय. या घटनेत मांडवा येथील 21 वर्षीय तरुण जबर जखमी झालाय, तर आरोपी आदित्यवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालाय. ही संपूर्ण घटना प्रेम प्रकरणातील वैयक्तिक द्वेषातून घडल्याचं सांगितलं जातंय. मिळालेल्या माहितीनुसार आदित्यची बहीण हिने तिच्या प्रियकराला फोन करून वरसोली बीचवर भेटण्यासाठी बोलवलं होतं. तो आपल्या कारसह बीचवर पोहोचला आणि दोघे गाडीत बसून बोलत होते. हे दोघे गप्पा मारत असतानाच अचानक आदित्य तेथे आला. संतापाच्या भरात त्यानं हॉकी स्टिकनं तरुणाला गंभीर जखमी केलं. इतकंच नव्हे तर त्याला थेट धमकी दिली. तरुणाला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या भयावह घटनेनंतर अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रशांत ठाकूर करतायत. या घटनेमुळे वरसोली बीचवर अस्वस्थता पसरली असून भावनेच्या भरात घडलेल्या या कृतीबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून अलिबागची नाहक बदनामी होत असल्याचा संताप स्थानिकांनी व्यक्त केलाय. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जातोय. lokshakti liveसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.